श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण गोल गळ्याला ब्लाऊजला खूप सुंदर अशी डिझाईन करणार आहोत. ब्लाऊजच्या गोल गळ्याची खूप छान अशी डिझाईन करायची आहे. त्यासाठी मी पहा हे एवढे अंतर घेतलेलं आहे, 2 इंच व 3 इंच असा हा डिझाईनचा आकार कट करून घेतलेला आहे व त्यापेक्षा थोडे थोडे जास्त असे पिसावरती कट करून घेतलेला आहे. आपण आता याला लेस लावून खूप सुंदर अशी डिझाईन करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हा ब्लाऊजचा गोलगळा आहे, त्याचा आपण मधोमध मार्किंग करून घ्यायचे आहे. ब्लाऊजच्या गोलगळ्याला खूप सुंदर अशी डिझाईन आज आपण इथे करणार आहोत. हे पहा, मी जो आकार कट करून घेतलेला आहे तो आकार आपण येथे शिवून घ्यायचा आहे व त्यावरती आपण लेस शिवून घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने गोल गळ्याला खूप सुंदर अशी डिझाईन करता येते लेसचा वापर करून. हे पहा, हे आपण असे शिवून घ्यायचे आहे ही डिझाईन आणि आपण आता यावरती लेस शिवून घ्यायची आहे. तुमच्याकडे ज्या कलरची लेस अवेलेबल असेल ती तुम्ही इथे वापरू शकता किंवा गोल्डन कलरची असेल तर गोल्डन कलरचीच वापरा. मी इथे गोल्डन कलरची लेस वापरत आहे. खूप सोप्या पद्धतीने आपल्याला ही डिझाईन करता येते. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा ब्लाऊजच्या डिझाईन दाखवलेल्या आहेत ब्लाऊजच्या गळ्याच्या, त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. गोल गळ्यावरती खूप सुंदर अशी सोप्या पद्धतीने डिझाईन आपण करणार आहोत. साडीच्या किनारीचे थोडेसे कापड राहिलेले आहे, त्या कापडाचाच वापर करून आपण ही डिझाईन येथे तयार केलेली आहे. तुम्ही पाहू शकता, आपण आता येथे लेसचा वापर करून हे शिवून घेत आहोत. लेस आपण मापाची घेऊन कट करायची आहे व शिवून घ्यायची आहे किंवा शिवून झाल्यावर कट केली तरीही चालणार आहे. तिला इथे फोल्ड करून घ्यायची, म्हणजे ती गळ्यामध्ये वरती दिसत नाही. हे पहा, हे असे आपण लेस डबल याला टिप मारायची आहे. ही लेस जाड आहे त्यामुळे याला आपण इथे डबल टिप देऊन घेत आहोत. खूप सोप्या पद्धतीने आपण आज हा ब्लाऊजचा गळा तयार करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, हे अशी आपली टिप मारून झालेली आहे. आपण आता राहिलेल्या गोल गळ्याला टिप मारून घ्यायची आहे. आपली जी लेस आहे ती याच्या वरच्या भागावरती आली पाहिजे, म्हणजे या लेसचे धागे वगैरे निघणार नाहीत व आपला ब्लाऊज व्यवस्थित असा राहतो, खराब होत नाही लवकर. हे पहा, आपण ही लेस अशी शिवून घेणार आहोत. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडांपासून खूप सुंदर असे दरवाजासाठी तोरण तयार करून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर ब्लाऊज पिसांपासून तोरण तयार करून दाखवलेले आहेत.
कवडीचे तोरण, आंब्याच्या पानाचे तोरण, मणी व ब्लाऊज पीसपासून तोरण, कागदी चहाच्या कपांपासून तोरण, जुन्या बांगड्यांपासून वॉल हँगिंग व तोरण असे बरेच तोरणाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्हाला जर ते व्हिडिओ पाहायचे असतील तर Samiksha fashion creation दरवाजा तोरण असे सर्च करा, म्हणजे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाखाली एक असे पाहायला भेटतील. हे पहा, ही जाड लेस असल्यामुळे आपल्याला या लेसला डबल टिप द्यावी लागत आहे. खूप सुंदर असे आपले 1 मीटर लेसमध्ये ही डिझाईन तयार होते. हे पहा, तुम्ही तुमच्या आवडीनुसार गळा खोल व कमी खोल असा घेऊ शकता. हे पहा, हे असे आपण डबल टिप देऊन घ्यायचे आहे, म्हणजे लेस उचलत नाही व ब्लाऊज घातल्यावर व्यवस्थित असे दिसते. ब्लाऊजची फिनिशिंगही खूप छान दिसते. हे आपली लेसला टिप देऊन झालेली आहे. आपण आता याला टक्स देऊन घ्यायचे आहेत. हे पहा, हे जे एक्स्ट्राचे धागे वगैरे आहेत ते आपण इथे कट करून घेणार आहोत. हा असा आपला ब्लाऊजचा गळा तयार झालेला आहे. याला दोन साईडला टक्स देऊन घ्यायचे आहेत. बरोबर याच्या मधोमध असे आपण टक्स द्यायचे आहेत दोन्ही साईडला. हे टक्स आपण 4 इंचावरती देऊन घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, आजचा हा ब्लाऊजचा गळा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्र मैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. व आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.